नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण माशाच्या आकाराचे पालक भजे बनवणार आहोत. चला तर सुरू करूयात. एक वाटी बेसन, लसूण बारीक वाटलेला, हिरवी मिरची, हळद, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्या. पातळ असं पीठ तयार करून घ्या. त्यानंतरून पालकाच्या पानाला बेसन लावून गरम गरम तेलामध्ये सोडा. वन बाय वन भजे तळून घ्या. माशाच्या आकाराचे भजे तयार होतात. पालक ही खूप फायदेशीर आहे. पालकामध्ये कॅल्शियम व व्हिटॅमिन असतात, म्हणून हाडे व दात मजबूत राहतात. जास्त फायबर असल्यामुळे पचन सुधारते. माशाच्या आकाराचे पालक भजे तयार आहेत. चला तर मग कशा कशा प्रकारचे पालक भज्याचे आकार बनले आहेत मी दाखवते. ही आहे माझी सुरमई, व्हेज सुरमई. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर ट्राय नक्की करून पहा. आजची ही हेल्दी आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आजची डिश. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद गाईज.